इथं दारू सिगरेट विकणारा कधी होतो आणि जगाचा पोशिंदा असा भिक्केला लागतोय. भिक्केलाच नाही तर आत्महत्येला बळी ठरतोया. अव शेतकऱ्याला सपन बघणं गुन्हा आहे का? गुन्हा? देवा विठ्ठला, या कर्जापायी जीव कोंडला, या पावसानं वावरातलं नेलं आणि या गारानं घर भी गारीत गेलं. आता काय भी आशा नाही, समद संपलं. मला जगायचं नाही, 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 मला जगायचं नाही. नाही मंडळी, मी कुठं गावास जाऊ लागलो तर सखेला दहा बार सांगतो, आणि आज गळ्याला फास लावणार आहे, या जगातून जाणार आहे, तर एकदा मागे येऊन बघू सुद्धा नको. पहा पहा, मै बायको पोरं कशी निरागस झोपली. मी गेल्यावर काय खात्याला, कशी राहत्याला? मै ही मुकी बैल अन्ना वाचून खाटकाच्या निर्धार जातीला. या सगळ्यांनी मी अनाथ करून जाऊ? अहो मला कधी रानातून यायला उशीर झाला तर सखी कावरी बावरी होते. मग मी मेल्यावर कसं ती सांभाळेल समजा? मग या मरण्याचं दुःख ती सहन करेल? नाही, ती जगायचीच नाही, जित्तीच मरल. जिनं मला ऊन वाऱ्या पावसात प्रत्येक सुख दुःखात मग संसार मोडू दिला नाही, तिले मी धोका देऊ, आत्महत्या करू? देवा, मी हे काय करतोय? या आत्महत्येसारख्या पापानं तुम्हाला नरकात तरी जागा देशील का र, देशील का? अव मला गेल्या साली तुम्हाला माहितीये, त्या गेल्या साली त्या महाद्यानं असाच गळ्याला फास लावला. काय मिळालं त्याला? या सरकारच्या तुटपुंच्या पैशासाठी त्याच्या पोराच्या चपला झिजल्या हो चपला. बायको तर दुःखात खंगून खंगून मेली, लेकरं अशी भिकेला लागली. मी गेल्यावर पण मै लेकरं बाळ अशीच नाही, मला हे विचार करवत नाही. देवा मया मनात हे पाप, देवा मया मनात हे पाप आलंच कसं? निसर्ग कोपला तरी आशा जिवंत हाय. मया परिवाराची मी अशी फरफट होऊ देणार नाही. मला मरायचं नाही, मला जगायचं हाय. मला आता इतकंच शेती करायची हाय. मया गंग्यास ती कलेक्टर बनवायचं हाय. वारूच लगीन धूमधडाक्यात करायचं हाय. सखेला सोन्यानं मडवायचे हाय आणि आम्हा दोघांनी विमानानं फिरायचं हाय. असे लाखो दुष्काळ जरी आले तरी मला मरायचं नाही बाबा. मला जगायचं हाय, मला जगायचं हाय, मला जगायचं हाय, मला जगायचं हाय. धन्यवाद.